आज आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस याबाबत नऊ मे दोन हजार पंचवीस ला एक महत्वपूर्ण निर्णय आलेला आहे, ते या ठिकाणी आपण पाहूया. बदली संबंधी न्यायालयाचा निर्णय नऊ मे दोन हजार पंचवीस ला लागलेला आहे. त्यात मुख्य मुद्दा असा होता बघा, परस्पर आंतरजिल्हा म्हणजे आपसी आंतरजिल्हा बदली नंतर नवीन जिल्ह्यात मिळालेली सेवा वरिष्ठता म्हणजे सिनियरिटी अंतर्गत जिल्हा जिल्हा अंतर्गत बदलीसाठी ग्राह्य धरावी की नाही, याचं या ठिकाणी उत्तर दिलेलं बघा. आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस ला निकाल औरंगाबाद खंडपीठाने दिलेला आहे. तो निकाल असा बघा, माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सेवा वरिष्ठता ग्राह्य धरण्याचा निर्णय दिला. जी सिनियरिटी असेल ती घेण्याचा निर्णय दिलेला आहे. या ठिकाणी शासनाचा आडमुठेपणा झुगारून शिक्षकांना दिलासा देण्यात आलेला आहे. एम झेड पी सेवा नियम एकोणीसशे सदुसष्ट चे कलम सहा आठ दोन नुसार निकाल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शासनाने जो अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ला जे नकारात्मक पत्र काढले होते ते या ठिकाणी रद्द करण्यात आले, कोर्टाने या ठिकाणी रद्द केले. त्याचा निकालाचा परिणाम काय झाला बघा, बदल्यावरील तांत्रिक स्थगिती स्टे उठवण्यात आली, ते आपण पाहणारच आता एक दोन दिवसात. आता पोर्टलवर सेवा व वरिष्ठता दुरुस्त करून अंतर्गत बदलीस पात्र ठरता येईल. बघा, ज्या दोघांपैकी ज्या शिक्षकाची सेवा कमी असेल तीच वरिष्ठता दोघांनाही लागेल. म्हणजे बघा, मी जरा उदाहरणार्थ मी जरा आपसी आंतरजिल्हा बदली करून आला असेल, मला नोकरीला दहा वर्ष झाले असेल, पुढच्या व्यक्तीला आठ वर्ष झालं असेल, तर त्या आठ वर्षाची सेवा म्हणजे त्याची रुजू दिनांक जी असेल ती दोघांना लागू पडते. म्हणजे मलाही आठ वर्ष त्यालाही आठ वर्ष असं. ऑनलाईन पोर्टलमध्ये शिक्षकांनी प्रोफाईलमध्ये दुरुस्ती करणे गरजेचे आहे. यासाठी ऑनलाईन पोर्टलमध्ये शिक्षकांनी जी प्रोफाईल असते आपली ती दुरुस्त करणे देखील गरजेचे आहे. तर पुढील प्रक्रिया कशी असणार आहे बघा, बीओ आणि ईओ व्हेरिफिकेशन साठी तीन ते चार दिवस लागू शकतात. याच्यानंतर नऊ तारखेनंतर याला तीन ते चार दिवस लागू शकतात. यामुळे नवीन वेळापत्रक पंधरा मे ते सोळा जून दरम्यान अपेक्षित आहे. बघा, आता जो नवीन वेळापत्रक निघणार आहे ते पंधरा मे ते सोळा जूनच्या दरम्यान निघणे देखील अपेक्षित आहे. यामध्ये आपल्या बदल्या होणार आहेत. शासनाकडून अधिकृत सूचना आल्यानंतरच पोर्टल अपडेट होणार आहेत. या ठिकाणी प्रत्येक संवर्गासाठी पूर्वनियोजित दिवस बदलता येणार नाही. बघा, आता या ठिकाणी महत्वाचा निष्कर्ष काय दिलेला आहे, तर बदली निश्चितच होणार आहे. ज्या ऑनलाईन बदल्या होणार आहे बघा शिक्षकांच्या, या बदल्या निश्चितच होणार आहेत. शासनाची बदल्याबाबत ठाम भूमिका आहे.
निवडणूक आचारसंहिता बदल्यावर कोणताही परिणाम होणार नाही. निवडणूक आचारसंहिता जरी असली तर बदल्यावर यावर कोणताही परिणाम होणार नाही. बदल्या पंधरा जून पूर्व बदल्या पंधरा जून पूर्वी पूर्ण करणे शासनाची जबाबदारी असणार आहेत, त्या होणार आहेत. आपण सर्व शिक्षक बांधवांनी संयम बाळगावा आणि आशावादी राहावे. आपण सर्वांनी आशावादी राहावं की ऑनलाईन बदल्या आपल्या होणारच आहेत. आणि हा ज्या आंतरजिल्हा बदल्या होणार आहेत, ज्यावेळेस पोर्ट ऑनलाईन पोर्टल ओपन होईल त्यावेळेस आपल्याला समजेल आंतरजिल्हा आंतरजिल्हा बदल्या होतात की नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.